उमरगा लोहारा विधानसभा निवडणुकीबाबत चर्चा करण्यासाठी सातलिंग स्वामी यांची येणेगूर येथे मुस्लिम समाज बांधवांसोबत सकारात्मक बैठक संपन्न. येत्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीसंदर्भात अनुसूचित जातीसाठी राखीव असलेला उमरगा लोहारा विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढवू इच्छित असलेले उमेदवार दिव्यांग मंत्रालयाचे अध्यक्ष, कॅबिनेट मंत्री दर्जा आमदार ओमप्रकाश उर्फ बच्चूभाऊ कडू यांचे स्वीय सहाय्यक सन्माननीय सातलिंग स्वामी हे असून त्यांना मतदानरूपी सहकार्य करण्याचे ठाम आश्वासन मुस्लिम बांधवांनी यावेळी दिले. प्रारंभी मुस्लिम बांधवातर्फे सातलिंग स्वामी यांचा शाल, मानाची टोपी, पुष्पहार घालून यथोचित सत्कार करण्यात आला. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य रफिक तांबोळी, उस्मान भालके, मेहबूब मुल्ला, मुसा खजुरे, महमूद नागुरे, मैनुद्दीन काझी, रसूल शेख, सलीम मकानदार, आदमभाई देशमुख, शिराज मुन्शी, मदार भालके, फिरोज शेख, मशा खजुरे, युनुस मुल्ला, अब्दुल कादर कोकळगावे, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, जाफर मुल्ला, आयुब मुन्शी, फिरोज मुजावर, पिंटूभैया जमादार, शाहिद काझी, इस्माईल नागुरे, रियाज मुल्ला, शाहनवाज कोकळगावे, साहेब मुल्ला, बबलू जमादार, अखिल मुल्ला, सैफ मुल्ला, सरफराज खजुरे, ताहेर शेख, मेहबूब शेख, कार्यक्रमाचे आयोजक अजिम खजुरे आदींसह मोठ्या संख्येने येणेगूर गाव आणि परिसरातील मुस्लिम समाज बांधव आणि महिला उपस्थित होत्या.